गुरुवार माघ अमावस्येला करा हे दहा उपाय, पितृदोष कायमचा संपेल. नमस्कार मित्रांनो, गुरुवार माघ अमावस्या प्रत्येक अमावस्या महत्त्वाची असते, तसेच ही अमावस्यासुद्धा खूप महत्त्वाची आहे. या अमावस्येला स्नान आणि दान याला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करायची आणि दिवसभरात जमेल तेव्हा दान करावे. माघ अमावस्येला करा हे उपाय. उपाय नंबर एक, अमावस्येला तिथी ही पितरांना समर्पित आहे. या तिथीला पवित्र नदीमध्ये स्नान करून दान करा. असे केल्याने पितर प्रसन्न होतात, सुख समृद्धी आणि दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देतात. नंबर दोन, अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध, गंगाजल, काळे तीळ, साखर, धान्य, तांदूळ आणि फुले अर्पण करावे. या उपायाने विष्णुदेवाचा आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. नंबर तीन, अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणाला घरी आमं घरी आमंत्रित करून त्यांना भोजन आणि दक्षिणा देऊन निरोप द्या. या दिवशी गाय आणि कावळ्यांना देखील अन्न द्या. नंबर चार, अमावस्येच्या दिवशी केस आणि नखे कापू नये. तसेच या दिवशी दाढी सुद्धा करू नये. मान्यतेनुसार असे करणे अशुभ मानले जाते. नंबर पाच, अमावस्येच्या दिवशी तांब्याच्या कलशात जल घेत त्यात लाल चंदन, गंगाजल आणि शुद्ध पाणी मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना ओम गृणी सूर्याय नम या मंत्राचा अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ करून पिठाचे गोळे बनवा. त्यानंतर तलावात किंवा नदीच्या काठी जाऊन हे पिठाचे गोळे माशांना खाऊ घाला. नंबर सहा, या दिवशी चुकूनही मांस किंवा मद्य सेवन करू नका. असे केल्याने पितृदोष होऊ शकतो. नंबर सात, या दिवशी सायंकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजेच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. नंबर आठ, पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पिठात साखर मिसळून मुंग्यांना खाऊ घाला. तसेच गाईला हिरवा चारा खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळेल. नंबर नऊ, उन्हाळ्यात पशु पक्ष्यांना अन्न व पाणी द्या. असे केल्याने पितर तृप्त होतात. नंबर दहा, या दिवशी असहाय्य आणि गरीब लोकांना पोटभर जेवण द्या. असे केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात आणि धनलाभ होतो. नंबर अकरा, प्रत्येक अमावस्येला देवाला नारळ फोडा, कारण त्यांना आपण नारळाचे जीवदान देत असतो. त्यामुळे देव प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या घरातील संकट दूर ठेवतात. नंबर बारा, अमावस्येला रात्री नवऱ्यासोबत झोपू नये, याने आपल्या घरात अडचणी येतात. नंबर तेरा, अमावस्येला घरात भांडण होतात, कारण तुमच्या घराला दोष लागलेला असतो, त्यामुळे भांडण होतात.